नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi Podcast मध्ये मी गीता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या भागात आपण अष्टविनायकाशी संबंधित माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात गणेश भक्तांसाठी Ashtavinayak Yatra अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अष्टविनायक म्हणजे 8 पवित्र गणपतींच्या मंदिरांचा समूह. ही यात्रा भक्तांना भक्ती, आध्यात्मिकता आणि संस्कृती यांचा अनोखा संगम अनुभवण्याची संधी देते. प्रत्येक गणपती मंदिराला स्वतःचं एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. अष्टविनायकांची सुरुवात मोरगावच्या मोरेश्वर गणपतीपासून होते. नंतर सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, चिंतामणी, गिरिजात्मज, विघ्नहर आणि महागणपती अशा रूपाने ते पूजले जातात. चला तर मग आपल्या अष्टविनायकाच्या पहिल्या गणपतीची म्हणजेच मोरेश्वर गणपतीची माहिती जाणून घेऊ. मोरेश्वर हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचं देऊळ आहे. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. मयुरेश्वर मंदिर मोरगाव सुभेदार गोळे यांनी बांधलं आहे. आदिलशाही कालखंडात याचं बांधकाम केलं आहे. पायदळ प्रमुख सरनोबत पिलाजी गोळे यांचे आजोबा सुभेदार गोळे होते. मोरेश्वराचं मंदिर म्हणजे एक प्रशस्त गढीच आहे. मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आलं असून ते बहामनी काळात बांधलं गेलं आहे. गावाच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूंनी मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून या देवळाला मशिदीसारखा आकार दिला आहे. देवळाच्या बाजूनी 50 फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडेची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर विराजमान आहेत. प्रत्येक भारतीय देवस्थानासारखीच मोरगावच्या मोरेश्वराशी संबंधित एक अतिशय प्रचलित आख्यायिका आहे. असं मानलं जातं की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतींनी मयुरावर आरूढ होऊन सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला इथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असं म्हणतात.
असं म्हणतात की ब्रह्मदेवानी 2 वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणूनच ब्रह्मदेवानी पुन्हा एक मूर्ती घडवली. सध्याची मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचं मानलं जातं. ती मूर्ती लहान वाळू, लोखंडाचे अंश व हिऱ्यांपासून बनलेली आहे. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक नंदीची मूर्ती आहे. असं सांगितलं जातं की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती, मात्र इथे आल्यावर त्या रथाचं चाक तुटलं, त्यामुळे या नंदीला इथेच ठेवण्यात आलं. गणेश चतुर्थीला इथे हजारो भक्तांची गर्दी उसळते. श्री मोरेश्वराच्या दर्शनाने भक्तांच्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी येते असा श्रद्धाळू भक्तांचा विश्वास आहे. गणेश जयंती आणि गणेश चतुर्थी हे येथील प्रमुख सण आहेत. याशिवाय विविध धार्मिक विधी, यात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रम मंदिर परिसरात पार पडतात. मोरगाव हे फक्त धार्मिकच नाही तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचं आहे. येथील लोकांमध्ये श्रद्धा आणि भक्तीमुळे एकात्मता दिसून येते. मोरगावच्या आजूबाजूचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. हिरवेगार शेत, पवित्र वातावरण आणि मंदिराचा शांततेचा अनुभव घेताना भक्तांना आत्मिक शांती लाभते. थोडक्यात मोरगावचं श्री मोरेश्वर हे भक्तांसाठी श्रद्धेचं प्रतीक आहे. या पवित्र स्थळाला भेट देणं म्हणजे भक्तीचा एक वेगळाच अनुभव आहे. महाराष्ट्राच्या धार्मिक परंपरेत मोरगावला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्यामुळे ते अष्टविनायक यात्रेत अग्रस्थानी राहिलं आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण अष्टविनायकाचा दुसरा गणपती म्हणजेच सिद्धिविनायकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.